कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे आजपासून 4 दिवस SANGLI दौऱ्यावर आहेत आणि यावेळी ते SANGLIसाठी विविध पोलीस ठाण्यात जाऊन स्वतः वार्षिक निरीक्षक तपासणी आणि आढावा घेणार आहेत. त्यांचा हा दौरा आजपासून गुरुवारपासून मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. गुरुवारी 20 फेब्रुवारी रोजी SANGLI उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, महात्मा गांधी पोलीस चौकी मिरज, शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, तासगाव पोलीस ठाणे, शनिवारी 22 फेब्रुवारी रोजी कवठे महांकाळ आणि आटपाडी पोलीस ठाणे, सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी सांगलीतील पोलीस मुख्यालय आणि मंगळवारी 25 फेब्रुवारी रोजी SANGLI पोलीस अधीक्षक कार्यालय, वाहतूक शाखा SANGLI मिरजेत असणार आहेत. आणि ज्या नागरिकांना फुलारी यांना भेटायचं आहे त्यांनी संबंधित पोलीस ठाण्याशी पहिलं कळवावं आणि त्यानंतर त्यांना भेटीच्या ठिकाणी आणि वेळ कळवण्यात येईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.